नाशिक शहरातील आनंदवली परिसरातील रहिवासी सौ सीमा अंभोरे यांची सोळा वर्षीय अल्पवयीन मुलगी पूनम अंभोरे हिला दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी भर दिवसा घराजवळून पळवून नेण्यात आलं. तातडीनं गंगापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून एफ I आरही दाखल करण्यात आलाय. मात्र आज वीस दिवस उलटून गेले तरी मुलीचा ठाव ठिकाणा लागत नसल्यानं गंगापूर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. या घटनेनंतर पीडित कुटुंबानं गंगापूर पोलीस ठाण्याबरोबरच पोलीस आयुक्त आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे लेखी अर्ज दिले आहेत. मात्र आजतागायत कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही, हे अधिकच धक्कादायक आहे. मुलीच्या आईने सांगितलं की त्या दिवशी ती व तिचे पती दोघेही कामानिमित्त घराबाहेर होते. या संधीचा गैरफायदा घेत अज्ञात व्यक्तींनी तिच्या मुलीला फूस लावून घराबाहेर बोलावलं आणि दुचाकीवरून घेऊन गेले. घटनेच्या वेळी काही नातेवाईक व इतर व्यक्तींचा सहभाग असल्याचा संशय असूनही पोलिसांनी कोणतीही कोणालाही अटक केलेली नाही व चौकशीत गती आणलेली नाही. पीडित आईने हळहळ व्यक्त करत सांगितले, आमच्या मुलीचा आजपर्यंत काही थांगपत्ता लागलेला नाही. पोलिसांनी वेळकाढूपणा केला नाही असं म्हणावं तर आजपर्यंत फक्त आश्वासनं मिळाली आहेत. जर वेळेत न्याय मिळत नसेल तर आमच्यासारख्या सामान्य कुटुंबियांनी जगावं तरी कशासाठी? या प्रकारामुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा बडेजाव करणाऱ्या यंत्रणांनी इतक्या गंभीर प्रकरणात निष्क्रिय भूमिका का घेतली, हा प्रश्न आता साऱ्या नाशिककरांना मनात उमटू लागलाय. एका अल्पवयीन मुलगी वीस दिवसांपासून बेपत्ता असताना पोलीस अजूनही तपास सुरू आहे या गोंजारक्या शब्दांवर अडकून राहिलेत. ही बाब पोलिसांच्या अपयशाची जाणीव करून देते. या प्रकरणी तात्काळ ठोस तपास व कारवाई होणं आवश्यक आहे. अन्यथा संपूर्ण समाजात पोलिसांवरील विश्वास ढासळण्याची भीती व्यक्त केली जात आहे.
सीमा प्रकाश आंबोरे. माझी मुलगी वीस दिवसापासून गायब आहे. आम्हाला एका मुलावर संशय आहे. पोली गंगापूर पोलीस स्टेशनला तक्रार दिली, पण त्यांनी अजून काहीच हालचाल केलेली नाही आहे. आणि आता आम्ही इथं मुख्यमंत्र्यांच्या इथं पण एक कलेक्टर ऑफिसला पण एक तक्रार नोंदवली, पण कुठलीच अजून हालचाल झालेली नाही आहे. आणि हो, हीच आमची नम्र विनंती आहे. माझी मुलगी वीस दिवसापासून गायब आहे आणि आम्हाला संशय एका मुलावरती. अं, गंगापूर पोलीस स्टेशनला तक्रार दिली, पण मानव प्रकाश आंबोरे वीस दिवसापासून गायब आहे. आम्हाला एका मुला मुलावर संशय आहे. गंगापूर पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार दिली, पण त्यांनी अजून कुठलीही हालचाल केलेली नाही. आणि अं, जर काही बरं वाईट झालं तर याला जिम्मेदार.